कोपरगाव शहरामध्ये अनेक मुख्य रस्त्यांवरती धुळीचं साम्राज्य पसरल्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. माय न्यूजने ही सर्व परिस्थिती कालच जे आहे तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून नागरिकांपुढे, प्रशासनापुढे, लोकप्रतिनिधीपुढे यांच्यापुढे मांडले होते आणि त्यानंतर आता नगरपालिका प्रशासन कामाला लागलेलं आहे. या ठिकाणी आज सकाळपासून कोपरगाव शहरातील जे मुख्य रस्ते आहेत त्यावरती धूळ उचलण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. नगरपालिका प्रशासनाच्या आरोग्य विभागातील, स्वच्छता विभागातील जे कर्मचारी आहे ते या ठिकाणी स्वच्छता करताना आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी मी कॅमेरामॅनला सांगेल की ही दृश्य दाखवेल की कशा पद्धतीने किती मोठ्या स्वरूपात धूळ आणि माती या रस्त्यावरती साचलेली होती आणि हीच धूळ जी आहे तर एखादा वाहन गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात उडायची आणि नागरिकांना याचा त्रास सहन करत होता. धुळीमुळे उद्भवणारे जे आजार आहे त्यांचा सामना नागरिकांना करावा लागत होता आणि अशी ही परिस्थिती सगळी माय न्यूजच्या माध्यमातून आम्ही मांडल्यानंतर आज सकाळपासून नगरपालिका प्रशासनाचे जे कर्मचारी आहे या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवताना आपल्याला दिसत आहे आणि मातीचे गंज आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. किती मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती धूळ माती साचलेली होती आणि हीच धूळ माती नागरिकांच्या परिसरातील जे दुकानदार आहे त्यांच्या दुकानांमध्ये जाऊन साचून जे आहे तर मोठ्या प्रमाणात जे आहे तर यांना त्रास सहन करावा लागत होता. माय न्यूजने ही सगळं परिस्थिती दाखवल्यानंतर आज नगरपालिकेचे जे अधिकारी आहे, पालिका प्रशासनाचे जे अधिकारी आहे ते खडबडून जागे झालेले आहे आणि आता स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थाने जर पाहिले तर रोजच्या दिवशी जे स्वच्छतेचा जे ठेका दिलेला आहे जवळपास वर्षाकाठीत जवळपास 3 कोटी रुपये या ठिकाणी स्वच्छतेवरती खर्च केले जातात. ते कचरा गोळा करणे असेल किंवा स्वच्छता असेल, परंतु अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग दिसतात, स्वच्छता दिसते. त्यामुळे संबंधित ठेकेदाराने देखील ही सर्व परिस्थिती पाहता त्याने देखील काळजी घेणं गरजेचं आहे आणि स्वच्छता ही रोजचीच बाब आहे, रोज त्यांनी स्वच्छता केली पाहिजे, दारोदारी घंटागाडी गेली पाहिजे, या सगळ्यांची काळजी ठेकेदारांनी घेतली पाहिजे. त्याचबरोबर अधिकाऱ्यांनी देखील त्याच्यावरती जे आहे ते नियंत्रण ठेवलं पाहिजे. ही सगळी परिस्थिती आपण पाहतोय, परंतु ठेकेदार जे आहे तर कुठल्याही प्रकारचं लक्ष देत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात आज स्वच्छता दिसून येते आहे आणि आज धुळीचं साम्राज्य पसरल्यामुळे सगळी परिस्थिती बघितली तर नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. खऱ्या अर्थाने अगदी सकाळी सकाळी रोजच्या दिवशी ही स्वच्छता होणं गरजेचं आहे, परंतु रोजच्या दिवशी स्वच्छता केली जाते, परंतु कशा पद्धतीने केली जाते? जर आज माय न्यूजच्या बातमीनंतर या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात धुळीचे आणि मातीचं गंज या ठिकाणी एकत्रित त्यांनी केलेलं आहे, तर स्वच्छता कशा पद्धतीने केली जात आहे याचा एक अंदाज आपण लावू शकतो. आणि आता दुपारची वेळ झालेली आहे, जवळपास 1 वाजलेला आहे आणि भर बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी असताना ही स्वच्छता केली जाते आहे आणि धूळ उडवली जाते. आपण पाहतोय खऱ्या अर्थाने पाणी मारून ही सगळी धूळ जी आहे जे दुभाजकाच्या शेजारी जमलेली होती ती पाणी मारून ते दुभाजक धुवून काढले पाहिजे होते आणि ही एकत्रित धूळ जी आहे तर उचलून घेऊन गेलं पाहिजे होते. झाडावरती पाणी मारलं पाहिजे होतं. झाडांची आपण परिस्थिती पाहिली तर कशा पद्धतीने सर्व जे हिरवेगार झाड आहे पूर्णपणे धुळीने माखलेले आहेत आणि असं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे.
परंतु ही सगळी परिस्थिती मांडल्यानंतर आज नगरपालिका प्रशासन कामाला लागलेलं आहे आणि आता दिवाळीचा काळ असल्यामुळे बाजारपेठेमध्ये मोठी गर्दी आहे. शेतकरी बांधव असेल, ग्रामीण भागातील जनता शहरी भागामध्ये जे आहे तर बाजारपेठेमध्ये खरेदीसाठी येत असते, मोठी गर्दी या ठिकाणी होते आहे आणि त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने आता रोजच्याच दिवशी या ठिकाणी या धुळीचा बंदोबस्त कायमस्वरूपी करण्यासाठी मुख्य रस्त्यांवरती पाणी मारणे असेल किंवा इतर त्यांच्या पद्धतीने उपाययोजना करणे असेल ते करावे आणि कोपरगाव शहरातील रस्ते जे आहेत ते धूळमुक्त करावे अशीच मागणी सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.